मित्रांनो, Rajeshahi Tradingच्या मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे काय. सपोर्ट सपोर्ट म्हणजे काय? सपोर्ट म्हणजे एक अशी लेवल असते, एक अशी पातळी असते, जेव्हा जेव्हा प्राइस त्या लेवलला येते तेव्हा तेव्हा त्या लेवलवरून वाढत जाते. लक्षात घ्या, या ठिकाणी ही खालची ट्रेंड लाईन आहे सपोर्टची ट्रेंड लाईन, आणि या ठिकाणी वरची ट्रेंड लाईन आहे ही रेजिस्टन्सची ट्रेंड लाईन आहे. सपोर्टला प्राइस जेव्हा येईल तेव्हा या ठिकाणी त्याची प्राइस वाढत जाणार आहे. कशा पद्धतीने वाढत जाणार आहे ते चार्टमध्ये आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने दिसणार आहे. त्याची प्राइस वाढत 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 जाणार आहे, ती रेजिस्टन्सला जाणार आहे आणि रेजिस्टन्सला या ठिकाणी आल्यानंतर त्याची प्राइस या ठिकाणी कमी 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 होत जाणार आहे. हे का होतं कमी, याचं कारण काय, कमी कमी होण्याचं कारण काय? रेजिस्टन्सला आल्यानंतर त्याची प्राइस कमी कमी होत जाणार आहे. हे कशामुळे असं होणार आहे, त्याचं कारण काय? रेजिस्टन्स पासून याची किंमत कमी कमी व्हायला लागते. याच्या पाठीमागचं मुख्य कारण असं आहे, जेव्हा कोणताही स्टॉक, कोणताही इंडेक्स सपोर्टला असतो तेव्हा सपोर्टला या ठिकाणी म्हणजेच या खालच्या ट्रेंड लाईनला सेलर्सच्या तुलनेमध्ये बायर्स जास्त असतात आणि जेव्हा जेव्हा मार्केट रेजिस्टन्स पातळीला असतं तेव्हा त्या रेजिस्टन्सहून खाली येण्याचं कारण हे असतं की त्या ठिकाणी म्हणजे त्या वरच्या ट्रेंड लाईनवर या ठिकाणी बायर्सच्या तुलनेमध्ये शे सेलर्स या ठिकाणी बायर्सच्या तुलनेमध्ये सेलर्स असतात. म्हणजे या ठिकाणी सेलर्सची संख्या जास्त आहे म्हणून याची प्राइस कमी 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 होत जात आहे आणि सपोर्ट लेवल आल्यानंतर तीच प्राइस या ठिकाणी परत रेजिस्टन्स कडे जायला लागली आहे. तीच प्राइस या ठिकाणी सपोर्टला आल्यानंतर परत वाढत जात आहे. का वाढत जात आहे? कारण या ठिकाणी सेलर्सच्या तुलनेमध्ये बायरची संख्या जास्त आहे. चला मग सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे काय या ठिकाणी आपण थोडंसं जाणून घेऊयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स ही शेअर बाजारातील टेक्निकल अनालिसिसच्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत. या दोन्ही संकल्पना बाजारामधील किमतीच्या हालचालींचे महत्त्वपूर्ण भाग आहेत. ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर यांच्या निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे अत्यंत मदत करतात. सपोर्ट म्हणजे काय? सपोर्ट ही एक किंमत पातळी आहे जिथे बाजारातील खरेदीची मागणी वाढते आणि किमतीच्या खाली जाण्याची प्रक्रिया थांबते. या पातळीवर बायर्स अधिक असतात आणि सेलर्स कमी असतात, त्यामुळे किमतीच्या पुढील घसरणीला आळा बसतो. सपोर्ट लेवलला जेव्हा जेव्हा मार्केट येतं तेव्हा तिथून त्याची प्राइस वाढत जाते, त्यामुळे त्याची जी घसरण आहे त्या ठिकाणी थांबते. का? कारण त्या ठिकाणी बायर जास्त ऍक्टिव्हेट असतात. मग रेजिस्टन्स म्हणजे काय? रेजिस्टन्स ही एक अशी किंमत पातळी आहे जिथे बाजारातील विक्रीची मागणी वाढते आणि किमतीच्या वर जाण्याची प्रक्रिया थांबते.
म्हणजे रेजिस्टन्स पातळीच्या वर जाण्याची त्याची प्रक्रिया थांबत असते. या पातळीवर बाहेरच्या तुलनेमध्ये सेलर्स अधिक असतात आणि सेलर्स जास्त असल्यामुळे या ठिकाणी त्याची किंमत कमी व्हायला लागते. लक्षात आलं? त्याची किंमत ही कमी व्हायला लागते, ज्यामुळे या किमतीच्या पुढील वाढीला आळा बसतो. म्हणजे रेजिस्टन्सच्या पातळीला आल्यानंतर ती किंमत रेजिस्टन्स लेवलच्या पुढे जात नाही. सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या पातळ्या ट्रेडर्सना त्यांच्या ट्रेडिंग निर्णयामध्ये महत्वाच्या ठरतात. उदाहरणार्थ, एक ट्रेडर सपोर्ट पातळीवर आल्यानंतर खरेदी करू शकतो, कारण त्याला अपेक्षा असते की ती किंमत पुन्हा वाढेल, पुन्हा वाढेल, पुन्हा वाढेल. तर रेजिस्टन्स पातळीवर विक्री करू शकतो, कारण त्याला अपेक्षा असते की ती किंमत पुन्हा घसरेल, पुन्हा घसरेल, पुन्हा घसरेल. या संकल्पना ट्रेडरला मार्केटमध्ये एंट्री आणि एक्झिट पॉईंट निश्चित करण्यासाठी, स्टॉप लॉस सेट करण्यासाठी आणि टार्गेट डिसाईड करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे या संकल्पना ट्रेडरच्या प्लॅनिंगमध्ये आणि इन्व्हेस्टिंगच्या निर्णयामध्ये महत्वाची भूमिका बजावत असतात. मग आता प्रश्न कुठं येतो? प्रश्न येतो असा या ठिकाणी की हा ऍक्च्युअल सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढायचा कसा? सपोर्ट आणि रेजिस्टन्स ऍक्च्युअल काढायचा कसा? असे कोणतं ब्रह्मास्त्र आहे, असं कोणतं ब्रह्मास्त्र आहे की ज्याच्या आधारावर मी सपोर्ट आणि रेजिस्टन्सला कॅल्क्युलेट करू शकतो? मित्रांनो, अगदी सिंपल आहे. या ठिकाणी आपल्या समोर LtpCalculator आहे, या ठिकाणी आपल्या समोर ऑप्शन चेन आहे. या ऑप्शन चेनच्या बेसवर आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढू शकतो. एक सिंपल आहे. सपोर्टची व्याख्या काय, रेजिस्टन्सची व्याख्या काय, ऑप्शन चेन मध्ये सपोर्टची व्याख्या काय, ऑप्शन चेन मध्ये रेजिस्टन्सची व्याख्या काय, या ठिकाणी आज आपण अगदी झिरो पासून शिकणार आहोत. अगदी झिरो पासून डॉट टू डॉट या ठिकाणी आपण शिकणार आहोत. सपोर्ट म्हणजे काय, ऑप्शन चेन मध्ये सपोर्टची डेफिनेशन काय? ऑप्शन चेन मध्ये सपोर्टची डेफिनेशन अशी आहे की इमॅजिनरी लाईन. आता इमॅजिनरी लाईन म्हणजे काय? इमॅजिनरी लाईन म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर सांगितलेलं आहे. इमॅजिनरी लाईन कुठं आहे या ठिकाणी? इमॅजिनरी लाईन बावीस हजार सातशे पन्नास आणि बावीस हजार आठशे या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे. लक्ष देऊन ऐका, व्हिडिओला स्किप करायचे नाही, व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ स्किप केल्यानंतर पुढचं तुम्हाला काहीही समजणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की सपोर्ट आणि रेजिस्टन्स बद्दलच्या तुमच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर झाल्या की नाही झाल्या. ठीक आहे, चला तर मग आता या ठिकाणी निफ्टी सध्या कुठं आहे? निफ्टी आहे बावीस हजार सातशे त्रेपन्न वर आहे ना, बावीस हजार सातशे त्रेपन्न वर. कुठं दिसत आहे ऑप्शन चेन वर? या ठिकाणी हे बघा, बावीस हजार सातशे त्रेपन्न वर निफ्टी सध्या आहे. ही निफ्टी बावीस हजार सातशे त्रेपन्न वर असल्यामुळं ही इमॅजिनरी लाईन बावीस हजार सातशे पन्नास आणि बावीस हजार आठशे या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे. लक्षात आलं? मग ऑप्शन चेनवर सपोर्टची व्याख्या काय? ऑप्शन चेनवर सपोर्टची व्याख्या अशी आहे, ती इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधील, लक्ष देऊन ऐका, ही इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या जोडीच्या मध्ये असते त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधील मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून म्हणजे कुठून, ह्या जोडीमध्ये जोडी कोणती आहे, बावीस हजार सातशे पन्नास आणि बावीस हजार आठशे. व्याख्या काय आहे सपोर्टची? इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधून मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना हायेस्ट ओ I किंवा हायेस्ट व्हॉल्यूम जो कोणी सर्वात अगोदर आपणाला भेटेल तो झाला सपोर्ट. लक्षात आलं? जो कोणी सर्वात अगोदर भेटेल तो झाला सपोर्ट. तो सपोर्ट असतो, लक्षात घ्या. कसा असतो? का सपोर्ट आल्यानंतर मार्केट वर जायला लागतं, का सपोर्ट आल्यानंतर त्याची किंमत वाढायला लागते, हे मी तुम्हाला इथं प्रॅक्टिकली दाखवणार आहे. लक्षात आलं? आता या ठिकाणी ही जी इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे म्हणजेच बावीस हजार सातशे पन्नास आणि बावीस हजार आठशे, याच्या ह्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधील मोठी स्ट्राईक प्राइस आहे बावीस हजार आठशे. मग या बावीस हजार आठशे पासून पुट साईडला, हे पुट लिहिलेलं आहे ना इथं, पुट साईडला मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना, आता मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना म्हणजे काय, या ठिकाणी बावीस हजार आठशे आहे, त्यानंतर सातशे पन्नास, सातशे, सहाशे पन्नास, सहाशे, पाचशे पन्नास, पाचशे, चारशे पन्नास, चारशे, या छोट्या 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 स्ट्राईक प्राइस. जसं जसं आपण त्या ठिकाणी वर जाऊयात तसं तसं छोट्या स्ट्राईक प्राइस या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. लक्षात आलं? तर आता या ठिकाणी मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना म्हणजे बावीस हजार आठशे पासून सुरू करून या ठिकाणी वर जाताना, लक्षात आलं? ऑप्शन चेन मध्ये ऍक्च्युअली हा बॉटम असतो, पण या ठिकाणी आपल्याला टॉप दिसतोय. ठीक आहे, म्हणजेच मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना हायेस्ट ओ I किंवा हायेस्ट व्हॉल्यूम या दोन्हीपैकी जो कोणी आपणाला सर्वात अगोदर भेटेल तो झाला सपोर्ट. सिंपल. मग आता या ठिकाणी बावीस हजार आठशे पासून आपण कुठे जाणार आहोत? इकडे छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाणार आहोत. ह्या स्ट्राईक प्राइसच्या कॉलम मध्ये बघा, छोट्या छोट्या स्ट्राईक प्राइस इकडे जाताना आपल्याला काय पाहायचंय? व्हॉल्यूम आणि ओ आयचा कॉलम पाहायचंय. का? कारण हायेस्ट ओ I आणि हायेस्ट व्हॉल्यूम हे आहे आपल्या व्याख्येमध्ये, आपल्या डेफिनेशन मध्ये हे शब्द आहेत. म्हणून आपल्याला या ठिकाणी व्हॉल्यूमचा कॉलम आणि ओ आयचा कॉलम या दोन कॉलमवर आपल्याला फोकस करायचे आहे. आता ह्या दोन कॉलम मध्ये हायेस्ट जो कोणी आपल्याला भेटेल अगोदर अगोदर लक्षात आलं, हायेस्ट जो कोणी आपल्याला अगोदर भेटेल तो झाला सपोर्ट. सिंपल डेफिनेशन आहे. सपोर्ट कुठं आहे मग या ठिकाणी? बावीस हजार सातशे. का बावीस हजार सातशे वर आहे? कारण ह्या इमॅजिनरी लाईन पासून, लक्षात आलं, ह्या इमॅजिनरी लाईन पासून आपण छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे हायेस्ट व्हॉल्यूम आणि त्यानंतर हायेस्ट ओ I. आता या ठिकाणी हायेस्ट व्हॉल्यूम आणि हायेस्ट ओ I आपल्याला एकाच स्ट्राईक प्राइसला दिसलेले आहेत या ठिकाणी, म्हणून हा सपोर्ट बावीस हजार सातशे वर आहे. लक्षात आलं? आता सपोर्ट बावीस हजार सातशे इथे आहे म्हणजे याचा अर्थ काय? डेफिनेटली मार्केट जेव्हा त्याच्या एक्सटेन्शनला हिट करेल तर तिथून ते रिव्हर्स करेल.
रिव्हर्स जाईल. लक्षात आलं? रिव्हर्स कसे जाणार आणि का जाणार ते या ठिकाणी आपण पाहूयात. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून आपण फक्त सपोर्टची डेफिनेशन बघूयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण रेजिस्टन्सची डेफिनेशन पाहूयात. ठीक आहे, चला आता या ठिकाणी तुम्हाला मी सिक्स काइंड्स ऑफ रिव्हर्सल्स म्हणजे मार्केटमधील रिव्हर्सल्सचे सहा प्रकार हे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथं भेटून जाईल, अवश्य तो तुम्ही व्हिडिओ पाहिला पाहिजे. ठीक आहे, आता या ठिकाणी बावीस हजार सातशेच्या पुट साईडच्या व्हॉल्यूमवर आपल्याला क्लिक करायचं आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती आहे? बावीस हजार सहाशे चौसष्ट. हे आता आपल्याला दिसत आहे, जेव्हा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी रेकॉर्ड करत आहोत तेव्हा दिसत आहे. ऍक्च्युअल प्रॅक्टिकली मार्केटमध्ये हा कसा दिसतो ते आपल्याला पाहायचं आहे. ऍक्च्युअल प्रॅक्टिकल मार्केटमध्ये तो कसा दिसतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला हिस्टॉरिकल डेटा पाहावा लागेल. हिस्टॉरिकल डेटा आपण पाहूयात. आज दिनांक आहे अकरा एप्रिल, आज मार्केटला सुट्टी आहे. काल मार्केट ओपन होतं म्हणजे आपल्याला कालचा या ठिकाणी डेटा पाहायचा आहे. आपल्याला कालचा डेटा पाहायचा आहे. एक्सपायरी कोणती? एक्सपायरी दहा एप्रिलची. हिस्टॉरिकल डेटा दहा एप्रिलचाच. किती वाजताचा पाहायचा आहे? नऊ वाजून पंधरा मिनिटापासूनचा पाहायचा आहे. हा निफ्टीचा डेटा आपण पाहतोय. सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट आहे बावीस हजार सातशे. लक्षात आलं? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे या ठिकाणी? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट क्लिक करायचं बावीस हजार सहाशे ब्याण्णव. त्याला थोडंसं प्ले करूयात कारण आपल्याला सपोर्ट पाहिजे स्ट्रॉंग. कॉल ऑप्शन घ्यायचंय, सपोर्ट पाहिजे स्ट्रॉंग. या ठिकाणी नऊ वाजून पंचवीस मिनिट ऑलमोस्ट हा सपोर्ट स्ट्रॉंग होतोय. झाला नऊ वाजून सव्वीस मिनिटाला या ठिकाणी सपोर्ट स्ट्रॉंग झाला. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे? बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी. निफ्टीचा डेटा आपल्याला चेक करायचा आहे. बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी. बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी कुठं आहे या ठिकाणी? बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी. इथं आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केली. बघा, लक्ष देऊन बघा, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी हे काय आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजेच अर्थात E O S, extension of support. बस सपोर्टची व्याख्या कळाली. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजे काय समजलं? कसं काढायचं एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट? पुट साईडच्या व्हॉल्यूमला सपोर्ट जिथे आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं. म्हणजेच कुठे क्लिक करायचं? सपोर्ट कुठं आहे? बावीस हजार सातशे. या ठिकाणी क्लिक केलं, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी येत आहे. लक्ष देऊन ऐका. आता या ठिकाणी बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी ला सपोर्ट आहे, आपणाला कॉल बाय करायचे. हे आपल्याला किती वाजता समजले? नऊ वाजून सव्वीस मिनिटाला. लक्षात आलं? नऊ वाजून सव्वीस मिनिटाला हा कालचा डेटा आहे, अर्थात दहा एप्रिल दोन हजार चोवीस, बरोबर. मग नऊ वाजून सव्वीस मिनिटाला ऍक्च्युअल निफ्टी सपोर्टला आलेली होती का ते पण आपल्याला पाहायचंय. नऊ वाजून किती मिनिटाची कॅन्डल आहे या ठिकाणी? या ठिकाणी नऊ वाजून वीस मिनिटाची कॅन्डल आहे. या ठिकाणी किती मिनिटाची कॅन्डल आहे? नऊ वाजून पन्नास मिनिटाची कॅन्डल आहे. या ठिकाणी दहा वाजताची कॅन्डल आहे. या ठिकाणी आपल्याला सपोर्टला या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टी या ठिकाणी भेटलेली आहे. ओके, निफ्टी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला. इथं का नाही? कारण तेव्हा सपोर्ट डब्ल्यू टी बी होता. इथं सुद्धा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला होता. या ठिकाणी सपोर्ट स्ट्रॉंग आहे. आलं लक्षात? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून हा डॉट टू डॉट ट्रेड आपल्याला इथं भेटलेला आहे. किती वाजता समजलेलं आहे आपल्याला? नऊ वाजून सव्वीस मिनिटाला. एंट्री कुठे केलो? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला. ठीक आहे. आता आपण फक्त एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बद्दल पाहतोय. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बद्दल आपण या ठिकाणी चर्चा करतोय. लक्षात घ्या की कसं मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आल्यानंतर रिव्हर्स करतं, कसं मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आल्यानंतर रिव्हर्स होतं, ते या ठिकाणी आपण सध्या पाहतोय. म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स कोणी कॅन्डलस्टिक पॅटर्नवर काढतं, कोणी चार्ट पॅटर्नवर काढतं, कोणी इंडिकेटर यूज करतं, परंतु तरीही स्टॉक मार्केटमध्ये लॉसेस होतात. तर ऑप्शन चेनच्या बेसवर जर तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्सला फॉलो केलं तर डेफिनेटली मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. ऑप्शन चेनच्या बेसवर जर तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स समजून घेतला तर मार्केटमधून डेली तुम्ही काही ना काही पैसे चांगल्या पद्धतीने कमवू शकणार आहात. आता ते किती पैसे कमवायचे हे पर्सन टू पर्सन डिपेंड करत असतं. मी हे प्रॅक्टिकली सांगतोय कारण मार्केट प्रॅक्टिकली आहे, मार्केट डायनामिक आहे. या गोष्टींची आपल्याला समज असणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात घ्या. तर चला मग सपोर्टची डेफिनेशन तुम्हाला समजली. कमेंट बॉक्समध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. आपणाला मराठी माणसाची स्टॉक मार्केटमधील प्रो ट्रेडर्सची चांगली मोठी कम्युनिटी बनवायची आहे. चला मग आजच्यासाठी एवढंच. सर्वांना धन्यवाद. Bye bye.